खालिदका शिवाजी या नावाच्या पिक्चरच्या ट्रेलरमधील तीन वाक्ये, महाराजांनी रायगडावर मशीद बांधली, महाराजांचे 11 अंगरक्षक मुस्लिम होते आणि महाराजांच्या सैन्यात 35% मुस्लिम होते. यातील शेवटच्या वाक्याच्या खरेखोटेपणासह शिवसैन्यात मुस्लिम नेमके किती टक्के होते याचे उत्तर या भागात आहे. नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम सरदार सैनिक होते की नव्हते असा एक प्रश्न, आणि त्यापुढे जर असतील तर ते किती होते, त्यांची नावे काय, असा दुसरा प्रश्न आपोआपच उपस्थित होतो. याला जोडूनच मग शिवरायांच्या सैन्यात आणि प्रत्यक्ष स्वराज्य कार्यात मुस्लिम किती टक्के होते हा भलताच गाजलेला प्रश्न उसळून वर येतोच. अनेक जण सोशल मीडियावर, TV चॅनलवर याबाबत त्यांची मते व्यक्त करताना दिसत आहेत आणि गेल्या काही दिवसात यावर अनेक वाद सुद्धा झालेले आणि होत असलेले आपण पाहत आहोत. इथे कोण काय बोलतो यापेक्षा पुरावे काय सांगतात हेच महत्त्वाचे असते, कारण इतिहास हा मूळ विश्वसनीय पुराव्यांच्यावर आधारलेला असतो. इतिहासाचे हे पुरावे बदलता येत नाहीत, तसेच ते नष्ट सुद्धा करता येत नाहीत, कारण ते गेल्या 101 वर्षाच्या काळात पुस्तक रूपात छापले जाऊन शेकडो इतिहास संशोधक आणि हजारो लाखो इतिहासप्रेमींपर्यंत, वाचकांच्या पर्यंत आधीच पोहोचलेले आहेत. आजच्या या भागात शिवरायांच्या सैन्यात असलेल्या मुस्लिमांची जी नावे मी सांगणार आहे त्या प्रत्येक व्यक्तीसंबंधी काय पुरावे आहेत, तसेच काही व्यक्तींच्या बाबतीत काय घोटाळा आहे आणि शिवसैन्यात मुस्लिम नेमके किती टक्के होते ते सुद्धा तुमच्यासमोर सादर करणार आहे. या भागामध्ये मी पुरावे दाखवत त्यांचा सारांश सांगणार आहे, त्यामुळे ज्यांना हे पुरावे संपूर्ण वाचायचे आहेत त्यांनी ते पुरावे मी दाखवत असताना त्यांचा स्क्रीनशॉट घ्यावा. शिवरायांच्या सैन्यात असलेल्या मुस्लिम व्यक्तींच्या नावांच्या यादीत पहिले नाव आहे नूरबेग. हे नूरबेग नाव मार्च 1657 मधील एका महजरात म्हणजे निवाडापत्रात आलेले आहे. या महजराच्या सभेमध्ये शिवरायांचे जे मंत्री आणि अधिकारी उपस्थित होते त्यांची नावे आणि शिक्के त्या महजराच्या कागदात आहेत. यामध्ये नूरबेग सरनोबत पाऊलोक हे नाव शिक्क्यासह आहे. म्हणजे 1657 सालच्या मार्चमध्ये हे नूरबेग शिवस्वराज्याच्या पायदळाचे सरनोबत होते. यावेळी मुख्य सरनोबत होते मानकोजी दहातोंडे. मुख्य सरनोबत म्हणजे सेनापती यांच्या हाताखालीच घोडदळ आणि पायदळ ही दोन्ही सैन्ये आणि त्या दोन्ही सैन्यांचे सरनोबत असत. थोडक्यात हे नूरबेग मानकोजी दहातोंडेंच्या हाताखाली होते. यानंतर 1659 साली येसाजी कंक हे पायदळाचे सरनोबत झाले.
औरंगजेबाच्या लष्करातील एक लेखक भीमसेन सक्सेना 1670 साली शिवरायांच्या सैन्यातील noorkhan नावाच्या एका सैनिकाला भेटला होता. हा noorkhan म्हणजे नूरबेगच असावा. या noorbeg यांच्याबद्दलची आणि त्यांच्या संभाव्य कबरीबद्दलची काही माहिती मला मिळाली होती. साताऱ्याजवळच्या कोंडवे या गावी नूरबेगांचे वंशज म्हटले जाणाऱ्या व्यक्तीला मी भेटलो होतो. या व्यक्तीने नूरबेगांच्या बद्दल जी माहिती मला सांगितली ती मी माझ्या maratheshahichidharateerthe या पुस्तकात ऐकीव माहिती म्हणून दिलेली आहे. पण त्या माहितीबाबतचे पुरावे कोंडव्याच्या त्या व्यक्तीने मला न दिल्याने इथे ती मी सांगण्यात काही अर्थ नाही. दुसरे नाव आहे सिद्दी इब्राहिम किंवा इब्राहिम सिद्दी. हे सिद्दी इब्राहिम shivray Afzal Khan भेटीवेळी शिवरायांच्या 10 अंगरक्षकांच्या पैकी एक होते. त्या प्रसंगामध्ये त्यांचे नाव शिवभारत या शिवरायांच्या पदरचे कवी परमानंद यांनी शिवरायांच्याच आज्ञेने लिहिलेल्या संस्कृत ग्रंथामध्ये नमूद आहे. शिवरायांच्याच पदरचे अधिकारी असलेल्या कृष्णाजी अनंत सभासद यांनी लिहिलेल्या सभासद बखरीमध्ये फोंडा किल्ल्यावर शिवरायांच्या सैन्याने हल्ला केला तेव्हा ibrahim khan या नावाच्या सरदाराने केलेला मोठा पराक्रम वर्णन केलेला आहे. हे ibrahim khan म्हणजेच सिद्दी इब्राहिमच असावेत असा माझा तर्क आहे. या इब्राहिम खानांचा सर्व पुराव्यांच्या सह उपलब्ध इतिहास आपल्या या चॅनेलवरील या भागात मी सविस्तरपणे दिलेला आहे. त्यातच मी तो तर्क का केला आहे हे देखील सांगितलेले आहे. आता हे जे ibrahim khan किंवा सिद्दी इब्राहिम आहेत यांच्याबद्दलचे पुरावे शिवभारत आणि सभासद बकरीमध्ये आहेतच. पण ibrahim khan या नावाचा कुणीही व्यक्ती शिवरायांच्या तोफखान्याचा प्रमुख होता, तसेच आरमाराचा एक अधिकारी सुद्धा ibrahim khan या नावाचा होता, याला मात्र काहीही पुरावा नाही. हे असे जे सांगितले जाते ते बिनबुडाचे असल्याने साफ चुकीचे आहे. मराठ्यांच्या तोफखान्याचे प्रमुख असलेले ibrahim khan 1761 साली झालेल्या पानिपतच्या लढाईत मराठ्यांच्या फौजेकडून लढताना मारले गेले होते. ही पानिपतची लढाई शिवरायांच्या निधनानंतर 80 वर्षांनी झाली होती. पानिपतला मारल्या गेलेल्या त्या इब्राहिम खानांच्या वरून हे ibrahim khan शिवरायांच्या तोफखान्याचे प्रमुख होते असला विलक्षण जावई शोध लावण्यात आलेला आहे. त्यामध्ये काहीही अर्थ नाही. आणि शिवरायांच्या आरमारातील अधिकारी ibrahim khan हा काय प्रकार आहे ते याच भागात मी पुढे सांगणारच आहे. तिसरे नाव आहे siddi hilal. हे siddi hilal शिवरायांचे चुलत काका खेळोजीराजे भोसले यांचे क्रीतपुत्र म्हणजे लहान असतानाच विकत घेतलेला आणि घरी वाढवलेला मुलगा होते. हे siddi hilal शिवरायांच्या सैन्यात केव्हा दाखल झाले, त्यांनी कोणकोणत्या लढाया केल्या, ते किती वेळा आणि का मोगलांच्या पदरी गेले होते याचे पुरावे शिवभारत ग्रंथ पर्नाल पर्वत ग्रहणाख्यान हे काव्य, 91 कलमी बखर, औरंगजेबाच्या पदरचा एक लेखक भीमसेन सक्सेना आणि इंग्रजांचे पत्र अशा अनेक समकालीन साधनांच्या मध्ये नमूद आहे. या सिद्दी हिलालांचे संपूर्ण स्वराज्य कार्य या सर्व पुराव्यांच्या सह आपल्या चॅनेलवरील या भागात मी मांडलेलेच आहे. चौथे नाव आहे सिद्दी वाहवाह. हे सिद्दी हिलालांचे पुत्र होते. shivray पन्हाळ्यावर सिद्दी जौहरच्या वेढ्यात अडकलेले असताना या सिद्दी वाहवाहनी शिवरायांच्या सुटकेसाठी काय पराक्रम केला आणि त्यातच त्यांचा दुःखद शेवट कसा झाला याचे वर्णन शिवभारत या ग्रंथामध्ये एकूण 7 श्लोकांच्या मध्ये नमूद आहे. या सिद्दी वाहवाह यांची शौर्यगाथा पुराव्यासह सांगणारा एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहू शकता. याशिवाय सेनापती प्रतापराव गुजर यांनी 1672 सालच्या उमराणीच्या रणसंग्रामात बेहलोल खानाला धूळ चारली त्या लढाईत सिद्दी हिलालांच्या बरोबर त्यांचे वाह वाह सोडून इतर 5 पुत्र सुद्धा मराठ्यांच्या सैन्यातून लढले होते. याचे वर्णन पर्नाल पर्वत ग्रहणाख्यान या काव्यात आहे. पाचवे नाव आहे दौलतखान. हे दौलतखान शिवरायांच्या आरमाराचे जे 3 प्रमुख अधिकारी होते त्यापैकी एक होते. दुसरे 2 अधिकारी म्हणजे दर्यासारंग आणि मायनाक भंडारी. या दौलत खानांनी शिवस्वराज्याच्या आरमारात जे पराक्रम केले त्याचे वर्णन करणारी त्या काळच्याच इंग्रजांची 16 पत्रे आहेत. शिवरायांचे एक मंत्री दत्ताजी त्रिमल वाकेनवीस यांनी लिहिलेल्या 91 कलमी बखरीत सुद्धा दौलत खानांचा पराक्रम नमूद आहे. शिवरायांनी 1678 सालच्या ऑगस्टमध्ये दौलत खानांना एका मोहिमेत अपयश आल्याने त्यांना नोकरीवरून दूर केले होते, पण 2 महिन्यांनी त्यांना पुन्हा नोकरीवर घेतले होते. आता मघाशी मी इब्राहिम खान नावाचा कुणीही व्यक्ती शिवरायांच्या आरमारात अधिकारी म्हणून कधीही नव्हता असे जे म्हटले त्याचे स्पष्टीकरण सांगतो. सभासद बखरीमध्ये शिवरायांच्या आरमारी सरदारांची जी 3 नावे दिलेली आहेत त्यामध्ये इब्राहिम खान हे एक नाव आहे, पण इथे दौलतखान हे नाव मात्र नाही. दौलत खानांच्या ऐवजी इब्राहिम खान हे नाव इथे गफलतीने आलेले आहे, कारण दौलतखान यांच्याबद्दल इंग्रजांची अनेक पत्रे आहेत. त्याचप्रमाणे दर्यासारंग आणि मायनाक भंडारी यांचे देखील उल्लेख इंग्रजांच्या पत्रांसह इतरही पुराव्यांच्या मध्ये आहेत, पण इब्राहिम खान हे नाव मात्र सभासद बखर सोडून इतर कोणत्याच पुराव्यात येत नाही. इंग्रजांच्या किंवा इतर कुणाच्याही पत्रांमध्ये, लिखाणामध्ये इब्राहिम खान हे नाव शिवरायांच्या आरमाराचे सरदार म्हणून कुठेही येत नाही.
थोडक्यात दौलत खानांच्या ऐवजी इब्राहिम खान हे चुकीचे नाव सभासद बखरीत आलेले आहे असे माझे स्पष्ट मत आहे. कारण आपण जर फक्त सभासद बखरच या बाबतीत खरी मानली तर मग दौलत खान हे नावच आपल्याला वगळावे लागेल आणि तसे करणे अर्थातच शक्य नाही. सहावे नाव आहे दर्यासारंग. या दर्यासारंगांचे नाव शिवरायांचे आरमारी अधिकारी म्हणून त्या काळच्या इंग्रजांच्या 5 पत्रांमध्ये त्यांच्या कामगिरीसह आलेले आहे. 91 कलमी बखरीत सुद्धा यांनी केलेल्या आरमारी लढायांचे वर्णन आहे. 1678 सालच्या नोव्हेंबरमध्ये दर्यासारंगांना त्यांच्या मुलासह शिवरायांच्या हुकुमाने अटक करून त्यांची मालमत्ता जप्त करण्यात आली होती. दर्यासारंगाच्या कारकिर्दीचा हा अपराधी आणि कलंकित असा शेवट होता. सभासद बखरीमध्ये दर्यासारंगांचे नाव तर आहेच, त्याचबरोबर ते मुसलमान होते असे लिहिलेले आहे. सातवे नाव आहे काझी हैदर. शिवरायांच्या कारकिर्दीमध्ये या काझी हैदरचा उल्लेख आहे आणि तो आहे पर्नाल पर्वत ग्रहणाख्यान या संस्कृत काव्यामध्ये. हे काव्य शिवरायांचे समकालीन कवी जयराम पिंडे यांनी लिहिलेले आहे आणि हे जयराम पिंडे शहाजी महाराजांच्या पदरी होते. तसेच हे जयराम पिंडे काही काळ शिवरायांच्याकडे येऊन राहून गेले होते. 1672 साली या काझी हैदरला शिवरायांनी औरंगजेबाकडे काही निरोप देऊन किंवा वकील म्हणून बोलणी करण्यासाठी पाठवले होते. पण या काझी हैदरला मोगल सरदारांनी पायात बेड्या घालून परांड्याच्या किल्ल्यात कैद करून ठेवले होते. हा काझी हैदर जुलै 1683 मध्ये म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत औरंगजेबाला सामील झाला होता. 1672 सालच्या त्याच्या कैदेच्या त्या प्रसंगानंतर 1683 सालापर्यंत तो काय करीत होता, कुठे होता याचा कसलाच उल्लेख इतिहासात नाही. पण त्या एका प्रसंगापुरते का होईना, पण त्याने ती कामगिरी केली होती म्हणून त्याचे नाव शिवरायांच्या पदरच्या मुस्लिम व्यक्तींमध्ये धरता येते. मात्र हा काझी हैदर शिवरायांचा गुप्त पत्रव्यवहार सांभाळत होता. महत्त्वाच्या बाबतीमध्ये shivray त्याचा सल्ला घेत असत. अनेक वेळा तो मोगलांच्याकडे आणि इतरांच्याकडे वकील म्हणून गेला असे जे सांगितले जाते ते मात्र पूर्णपणे खोटे आहे. याला कुठलाच आधार किंवा कसलाच पुरावा वगैरे काहीही नाही. आठवे नाव आहे shamakhan. हे नाव सभासद बखरीमध्ये 1679 सालची शिवरायांच्या पदरी असलेल्या सरदारांची जी यादी दिलेली आहे त्या यादीमध्ये आहे. शिवरायांच्या पागेचे म्हणजे स्वराज्याच्या सरकारी घोडदळाचे जे एकूण 29 सरदार होते त्यात shamakhan हे एक नाव आहे. पण याशिवाय या शामाखानाबद्दल कसलीच माहिती अथवा उल्लेख कुठेच नाही. shamakhan या नावावरून ही व्यक्ती मुस्लिम होती हे मात्र आपल्याला कळते. आपल्या आजच्या यादीतील नववे नाव आहे सिद्दी संबूळ आणि दहावे नाव आहे सिद्दी मिस्त्री.
सिद्दी मिस्त्री हा सिद्दी संबूळचा पुतण्या होता. हा सिद्दी संबूळ आणि सिद्दी मिस्त्री जंजिऱ्याच्या सिद्धींच्या पैकी होते. हे दोघेही 1677 साली शिवरायांना सामील झाले असे ज्येष्ठ इतिहासकार जदुनाथ सरकार यांनी त्यांच्या शिवाजी अँड his times या पुस्तकात लिहिले आहे. पण हे चुकीचे आहे. सिद्दी संबूळ आणि सिद्दी मिस्त्री हे 1682 सालच्या ऑक्टोबरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना सामील झाले होते आणि ही घटना त्यावेळच्या मुंबईकर इंग्रजांच्या रिपोर्टमध्ये नमूद झालेली आहे. थोडक्यात सिद्दी संबूळ आणि सिद्दी मिस्त्री हे दोघेही शिवरायांच्या कारकिर्दीत कधीही शिवरायांच्या सैन्यात किंवा आरमारात नव्हते, मात्र ते शंभूराजांच्या सैन्यात होते याचा पुरावा आहे. 11वे नाव आहे मदारी मेहतर. शिवरायांच्या आग्रा कैदेच्या घटनेत हा मदारी मेहतर शिवरायांच्या सोबत होता आणि shivray निसटले त्या प्रसंगात याने हिरोजी फर्जंदांच्या बरोबर महत्त्वाची कामगिरी बजावली असे सांगितले जाते, लिहिले जाते. shivray औरंगजेबाच्या कैदेतून निसटून गेल्यानंतर शामियान्यामध्ये मागे कोण कोण राहिले याचा उल्लेख सभासद बखर आणि 91 कलमी बखरीत आहे. 91 कलमी बखरीमध्ये हिरोजी फर्जंद पलंगावर झोपले होते आणि चाकर पोरगा पाय दाबीत होता असे म्हटले आहे. तर सभासद बखरीमध्ये हिरोजी फर्जंद शेला पांघरून पलंगावर निजला होता, एक पोरगा रगडावयास ठेवला होता असा मजकूर आहे. हा पोरगा कोण, त्याचे नाव काय, तो हिंदू की मुस्लिम याचा कसलाच उल्लेख त्या दोन्ही बखरीत आणि त्या काळच्या इतर सर्व समकालीन पुराव्यांच्या मध्ये कुठेही नाही. तर मग हे मदारी मेहतर हे नाव आले तरी कुठून? आता याचे उत्तर असे आहे, इसवी सन 1780 ते 1808 या काळाच्या दरम्यान लिहिलेली साताऱ्याच्या मेहतर फरास घराण्याची एक हकीकत 1925 सालच्या सुमारास इतिहास संशोधकांनी शोधून काढली. यामध्ये आग्रा येथे शिवरायांच्या सुटकेवेळी मदारी मेहतर हिरोजी फर्जंदासोबत शामियान्यात होता असे वर्णन दिलेले आहे. पण या हकीकतीमधील काही वाक्ये इतिहासाच्या आणि काळाच्या दृष्टीने विसंगत असल्यामुळे तसेच काही बाबतीमध्ये अविश्वसनीय असल्याने ही हकीकत काही मान्यवर इतिहास संशोधक संशयास्पद किंवा बनावट मानतात, तर दुसरे काही मान्यवर इतिहास संशोधक लेखक ही हकीकत ग्राह्य धरून मदारी मेहतर ही व्यक्ती शिवरायांच्या आग्र्याहून सुटकेवेळी हिरोजी फर्जंदाबरोबर होती आणि सुटकेच्या योजनेत या मदारी मेहतरने त्याच्यावर सोपवलेली महत्त्वाची जबाबदारी योग्य प्रकारे आणि धाडसाने पार पाडली असे लिहितात.
या अशा प्रकारच्या दोन परस्पर विरोधी मतांच्यामुळे मदारी मेहतर हे नाव मात्र वादग्रस्त होऊन बसले आहे. आणखी एखादा ठाम, अस्सल आणि समकालीन पुरावा याबाबत उपलब्ध झाला तरच मदारी मेहतर ही व्यक्ती खरी की काल्पनिक या प्रश्नाचा शेवटचा निकाल लागेल. या मदारी मेहतरच्या त्या हकीकतीवर एक सविस्तर भाग आपल्या या चॅनलवर पुढील काळात येईल, तेव्हा त्या हकीकतीत जे काही लिहिलेले आहे त्याचे सविस्तर स्पष्टीकरण मी तुमच्यासमोर सादर करीन. तोपर्यंत मी सुद्धा या मदारी मेहतरबद्दल आणखी काही पुरावा मिळतो का याचा शोध घेणार आहे. आता शेवटचा विषय राहिला तो म्हणजे शिवरायांच्या सैन्यात असलेल्या 700 पठाणांचा. तर याबाबत पुरावे काय आहेत ते आता बघूया. 91 कलमी बखर ही खुद्द शिवरायांच्या मंत्र्यांनी लिहिलेली आहे आणि या बखरीत विजापुराहून 700 बारगीर शिवरायांच्याकडे चाकर रहावयास आले आणि शिवरायांनी त्यांना चाकरीत घेतले असे वर्णन आहे. या 91 कलमी बखरीमध्ये असलेलेच वर्णन पुढे 1720 साली लिहिलेल्या शिवदिग्विजय नावाच्या बखरीत आणि त्यानंतर 1810 साली लिहिलेल्या चिटणीस बखरीमध्ये सुद्धा थोडीफार भर घालून वाढवून लिहिण्यात आलेले आहे. पण या दोन्ही बखरीमध्ये 700 पठाण शिवरायांच्या चाकरीत आले असे म्हटलेले आहे. इथे महत्त्वाचा मुद्दा हा आहे की शिवदिग्विजय बखर आणि चिटणीस बखर या दोन्ही बखरी 91 कलमी बखरीनंतर 35 आणि 125 वर्षानंतर लिहिलेल्या म्हणजे खूप उत्तरकालीन बखरी आहेत. 91 कलमी बखरीमध्ये 700 बारगीर म्हटलेले आहे. बारगीर म्हणजे स्वतःच्या मालकीचा घोडा नसलेला घोडदळातील सैनिक. या सैनिकाला घोडा राजाकडून दिला जात असे. तर हे जे बारगीर शिवरायांच्या चाकरीत आलेले होते ते मुस्लिमच होते असा उल्लेख 91 कलमी बखरीत नाही. शिवदिग्विजय आणि चिटणीस बखर यात या बारगीरांना पठाण म्हटलेले आहे. मात्र 91 कलमी बखर हीच खुद्द शिवरायांच्या पदरच्या अधिकाऱ्याने लिहिलेली असल्याने या बाबतीत तिच्यामधीलच वर्णन खरे किंवा अधिकृत मानावे लागते. म्हणजे शिवरायांच्याकडे जे 700 बारगीर आले ते हिंदू होते की मुस्लिम होते याचा स्पष्ट उल्लेख नाही. आता शेवटी या विषयाचा सारांश सांगतो. शिवरायांच्या सैन्यामध्ये कोणकोणते मुस्लिम व्यक्ती होत्या या प्रश्नाचे पुढील प्रमाणे गटवार उत्तर देता येते. स्वराज्य कार्यासह नमूद असलेले आणि मोठ्या कामगिऱ्या केलेले सिद्दी इब्राहिम किंवा ibrahim khan, siddi hilal, सिद्दी वाहवाह, daryasarang आणि दौलतखान. एकाच कामगिरीवरती गेलेला काझी हैदर, फक्त नावच उपलब्ध असलेले नूरबेग आणि shamakhan, नावांचा उल्लेख नसलेले सिद्दी हिलालांचे 5 पुत्र, मुस्लिम होते की नाही याबद्दल शंका असलेले 700 बारगीर, खरा की काल्पनिक याचा अजून निर्णय न झालेला मदारी मेहतर.
शिवरायांच्या सैन्यामध्ये कधीच नसलेल्या मुस्लिम व्यक्ती म्हणजे सिद्दी संबूळ, सिद्दी मिस्त्री, तोफखाना प्रमुख इब्राहिम खान आणि आरमारी अधिकारी इब्राहिम खान. हे सगळे बिनपुराव्याचे शिवरायांच्या मुस्लिम सरदारांच्या यादीमध्ये घुसडण्यात आलेले आहेत. आता थोडक्यात काय, तर एकूण 8 मुस्लिम व्यक्ती नावांसह शिवरायांच्या सैन्यामध्ये होत्या याला पुरावे आहेत. जर आपण यामध्ये सिद्दी हिलालांचे 5 पुत्र आणि वादग्रस्त मदारी मेहतर हे नाव सुद्धा समाविष्ट केले तर ही संख्या होते 14. आणि या बाबतीत कोण काय म्हणतो यापेक्षा पुरावेच जास्त महत्त्वाचे का असतात ते मी या भागाच्या सुरुवातीला सांगितलेलेच आहे. आता ही सर्व माहिती जाणून घेतल्यावर पुढचा सतत वादाचा विषय ठरलेला आणि म्हणूनच सर्वांनाच प्रचंड उत्सुकता असलेला प्रश्न म्हणजे शिवरायांच्या सैन्यात मुस्लिम किती टक्के होते? या प्रश्नाचे उत्तर म्हणून तुम्ही काही लोकांना 30%, 57%, अगदी 90% सुद्धा होते असे सांगताना नक्कीच ऐकलेले असेल. यांना विरोध करणारे ही आकडेवारी साफ खोटी आहे असे म्हणतात. यात असे होते की ते पण नुसते बोलतात आणि हे पण नुसतेच बोलतात. आपण जे बोलतो त्याचे पुरावे दिले नाहीत तर त्या बोलण्याची किंमत शून्य असते. हा मूलभूत नियमच त्या दोन्ही बाजू इथे गुंडाळून ठेवताना दिसतात. आता टक्केवारीच काढायची आणि सांगायचे म्हटले तर आपल्याला शिवरायांच्या कारकिर्दीतील एकूण सर्व अधिकारी, सरदार, मंत्री, इतर लढवय्ये वीर इत्यादींची नावे माहिती असायला पाहिजेत. यामध्ये फक्त नावेच कळून उपयोग नाही, तर या व्यक्तींच्याबद्दल त्यांचे पद, त्यांची स्वराज्य सेवा, त्यांचा कार्यकाळ म्हणजे साल ही माहिती पुराव्यासह असली पाहिजे. यावरून मग यादी तयार करून यातील व्यक्तींची एकूण संख्या मोजावी लागते आणि त्यातून मग आपण टक्केवारी सांगू शकतो. अर्थात अशी यादी बनवायला शिवकालीन कागदपत्रांचा बऱ्यापैकी सखोल अभ्यास असावाच लागतो. यामध्ये स्वतः शिवरायांनी, त्यांच्या अधिकाऱ्यांनी आणि स्वराज्यातील इतर व्यक्तींनी लिहिलेली त्या काळातील पत्रे, अधिकृत सरकारी पत्रे, वेगवेगळे निवाडे, हकीकती, कैफियती, करीने हे समाविष्ट असतात. तसेच खुद्द शिवरायांच्या पदरी असलेल्या व्यक्तींनी लिहिलेल्या बखरी, मोगल, आदिलशाही, कुतुबशाही यासह इंग्रज, फ्रेंच, डच, पोर्तुगीज या तत्कालीन सत्तांची कागदपत्रे, त्यांचे समकालीन इतिहास ग्रंथ अशी अनेक प्रकारची साधने सुद्धा समाविष्ट असतात. यामधून टिपणे काढून विविध वेगवेगळ्या प्रकारच्या विषयांना उपयोगी पडेल अशी माहिती एकत्र करावी लागते आणि त्यातून एखादा विशिष्ट विषय मांडावा लागतो.
गेल्या 25-30 वर्षात माझ्या स्वतःच्या अभ्यासासाठी मी शिवरायांच्या पदरच्या मंत्री, अधिकारी, सेनापती, सरदार तसेच महत्त्वाची कामगिरी केलेल्या इतर व्यक्ती यांची यादी तयार केली आहे. या यादीचा वापर टक्केवारी काढायला करावा लागेल असे मला सुरुवातीच्या काळात तरी अजिबात वाटत नव्हते. आतापर्यंत एकूण 413 व्यक्तींच्या नावांची पुराव्यांसह यादी तयार झाली आहे. यात आपण आधीच पाहिल्याप्रमाणे 14 व्यक्ती मुस्लिम आहेत. यावरून मुस्लिमांचे दर शेकडा प्रमाण येते 3.4, म्हणजेच शिवरायांच्या सैन्यात जवळपास 3.5% मुस्लिम होते. आता एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे टक्केवारी काढून एखाद्या समाजाचे इतिहासातील योगदान किती हे ठरविणे माझ्या मते चुकीचे आहे. शिवरायांच्या सैन्यात प्रत्येक जातीचे प्रमाण म्हणजे टक्केवारी किती होती हे सुद्धा अशाच याद्या बनवून सांगता येईल. पण या टक्केवारीवरून इतिहास घडविण्यात कुणाचा वाटा किती, योगदान काय आणि किती याचे नेमके मूल्यमापन करताच येत नाही. याची एक दोन उदाहरणे सांगतो. नाभिक म्हणजे न्हावी समाजातील जीवा महाले आणि शिवाजी न्हावी, ज्यांना शिवाजी काशीद म्हटले जाते, हे दोनच वीर आपल्याला माहिती आहेत. इथे यांची टक्केवारी होते 0.5%. जीवा महालेंनी अफजल खान भेटीवेळच्या अत्यंत जीवघेण्या अशा प्रसंगात खुद्द शिवरायांचे प्राणरक्षण केले होते, तर शिवाजी काशीद हे शिवरायांचे रूप धारण करून shivray पन्हाळ्याच्या वेढ्यातून चतुराईने आणि धाडसाने निसटून गेले त्यावेळी जाणून बुजून शत्रूच्या हाती पडले होते. हे धाडस खरोखरच जगावेगळे होते. यामुळे मिळालेल्या जादा वेळेचा फायदा शिवरायांना शत्रू सैन्यापासून खूप पुढे आधीच निघून जाण्यासाठी मिळाला होता. या दोन्ही वीरांचे योगदान किती मोठे आहे हे आपण लक्षात घेतले की टक्केवारीचा फोलपणा कळतो. अशा वीरांची स्वराज्यनिष्ठा, त्यांचे शौर्य मोजायला कुठल्या प्रकारच्या टक्केवारीचा वापर करायचा? अशी स्वराज्यनिष्ठा, असे शौर्य टक्केवारीच्या मापात मोजता येते का? म्हणून टक्केवारीवरून शिवस्वराज्यातील वीरांच्या योगदानाची किंमत ठरविणे हे बरोबर नाही. कारण योगदान हे लहान असो की मोठे असो, ते टक्केवारीपेक्षा नक्कीच जास्त महत्त्वाचे असते असे मला तरी वाटते. शिवछत्रपतींच्या इतिहासाचे टक्केवारीवरून वाटे घालून आपल्या इतिहासाची आपणच वाट लावण्यापेक्षा इतिहासात जे जे शिवरायांचे आणि शिवस्वराज्याचे होते त्यांना त्यांचे योग्य ते श्रेय त्यांच्या जातीच्या टक्केवारीवर न जाता दिले गेले पाहिजे असे माझे मत आहे.
दुसरा एक मुद्दा मी अनेकदा पूर्वी मांडलेला आहे, तो पुन्हा एकदा सांगतो. शिवछत्रपतींच्या इतिहासाबद्दल बोलणारा लिहिणारा व्यक्ती लहान मोठा राजकीय नेता असो, कादंबरीकार असो, प्रसिद्ध नट असो, शिवव्याख्याता असो, प्रेरणादायी वक्ता असो, नाहीतर आणखी कुणीही असो, जोपर्यंत अशी व्यक्ती त्याच्या बोलण्याला लिखाणाला मूळ विश्वसनीय पुरावे काय आहेत ते सांगत नाही, प्रत्यक्ष दाखवत नाही, त्याचे स्पष्टीकरण देत नाही, तोपर्यंत अशांच्या बोलण्या लिहिण्यावर विश्वास ठेवण्यात काहीच अर्थ नसतो. शिवरायांच्या नावावर भलत्याच थापा मारणाऱ्यांना त्यांच्या त्या सभेतच उभे राहून तुम्ही सांगताय त्याला पुरावा काय आहे असे बेधडक विचारण्याचे साधे धाडस सुद्धा शिवचरित्रामधून आणि आपल्या पूर्वजांच्या इतिहासातून आपण अजून घेतले नाही का? मित्रांनो, शिवरायांच्या सैन्यातील मुस्लिम व्यक्ती या विषयाबाबत जे आहे ते आणि जसे आहे तसे सादर करणाऱ्या या भागातील माहितीबद्दल तुम्हाला काय वाटते? मी मांडलेल्या मुद्द्यांच्या बद्दल तुमचे काय मत आहे हे कमेंटमध्ये जरूर नोंदवा. तुम्हाला या भागातील माहिती नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.